Beed नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये ज्या पक्षाने सर्व ठिकाणी दखल घेतली आहे, अशा भारतीय जनता पक्षाच्या.
प्रतिसाद म्हणल्यानंतर आता तुम्ही बघा, शतप्रतिशत भाजप जे म्हणत होते पूर्वी, तर जेव्हापासून म्हणजे 2000 पासून मी नगरसेवक आहे, पण आज मला वाटतं की 52चे 52 आणि नगराध्यक्ष ही भारतीय जनता पार्टीचं निवडून येईल, असं वातावरण सध्या आहे बीड शहरात.
आपण जर बघितलं तर मात्र मोठी ताकद भाजपची बीड जिल्ह्यात, बीड शहरात निर्माण झाली आहे. कसं वाटतं एकंदरीत, काय चित्र राहील?
एकदम आनंद वाटतं, चांगलं वाटतंय आणि सगळ्या जनतेमध्ये सगळे म्हणाले आज आम्हाला पहिल्यांदी म्हणजे मौका मिळाला की आम्हाला भारतीय जनता पार्टीला तिन्ही तिन्ही कमळ चालवला हे व्हावं लागलं.
आज तुमच्या
नाही, हे विजयी सभा होणार. तुम्ही बघा आता मागं किती पब्लिक आहे काय, आणि फक्त 12 घंटे जमलेले मित्रपरिवार आणि शहरातले हा सगळे लेडीज सहित.
वार्ड
आता बघा, ही चोरगल्ली म्हणजे रेकॉर्डलाच नाव चोरगल्ली ढोंडीपुरात, तिथं माणसं सोडा म्हणजे महिला सोडा माणसंसुद्धा यायला जायला भीत होती. ती गल्ली मी अंडरग्राऊंड नाली केली, पेवर ब्लॉकचा रस्ता केला, टी गार्डचे झाडं लावले, सौर्याचे दिवे लावले आणि जवळपास असे हायमासचे दिवे गल्ली बोळाची चौक असते ना, अशी 22 चौकात मी ते हायमासचे दिवे लावले आणि अशा 8 गल्ल्या केल्या मी, कवाड गल्ली असेल, पिंगळे गल्ली असेल, झेवीर गल्ली असेल, पेवर ब्लॉकचे आणि सिमेंट रस्ता नाली जवळपास 80% मी केलं. आणि भविष्यात जे तुम्ही म्हणतात इथं जी जुनी तहसील आहे ना, मी एक 10-12 वर्षापूर्वी एक मुद्दा उचलला होता की तिथं लेडीजचा दवाखाना व्हावा म्हणून, पण काही तांत्रिक अडचणमुळे झालं नाही. पण तिथं नागरिकांना भरपूर त्रास आहे त्या जुन्या तहसीलचा. तिथं मी जिम म्हणा, गार्डन म्हणा किंवा पाणी टाकी म्हणा, काही ना काही मी भविष्यात तिथं कायापालट करणार त्या जुन्या तहसीलचा.
आपण जर बघितलं तर वादाचं, धर्मवादाचं स्वरूप दिलं चाललंय.
नाही, ते आज नाही, ते पहिलेपासूनच करतात ना. पण तुम्ही बघा, कोपन आसन, घरकुल आसन किंवा लाडली बहीण आसन, त्याच्यात कुठं जातीवाद आहे? तिथं म्हणलो आम्ही का फक्त म्हणजे हिंदूच्या लोकांना द्या म्हणून, तिथं सगळ्यांना दिलं ना योजनेचा लाभ आणि सगळेच घेते ना योजनेचा लाभ. आता तुम्ही बघा ना, मुस्लिम आहे, दलित आहे, सगळेच आहे, वारीक आहे, म्हणजे 18 पगड जाती सगळेच आहे, ब्राह्मण आहे, हिंदू आहे, सगळ्यांनी योजनेचा लाभ घेतला ना. मतदारांचा आम्हाला आशीर्वाद आहे आणि हमेशा राहणार आहे आणि ह्यावेळेस बी आम्हाला भरभरून मतदान म्हणजे मिळणार आहे सगळ्या आशीर्वाद रूपाने आणि त्यांची सेवा करण्याची आम्हाला परत एकदा संधी मिळणार आहे ह्या वार्डातून. मी स्वतः उभा आहे, जगदीश फुलचंद गुरखुदे, माझ्यासोबत भाग्यश्री सागर देशपांडे उभा आहे.